नमस्कार मित्रांनो, कुमारी अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर व विठ्ठल ड्रायव्हर भूत यांचा वेगाचा शेवट हिंदकेसरी सर्जा. हिंदकेसरी सर्जा आता कोणत्या मैदानात पळताना दिसणार आहे हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. मित्रांनो, उद्या एक तीन तारखेचं पेडगाव फाटीला ओपनचं मैदान आहे. या मैदानात तर सर्जा आपला पळताना दिसणार नाही, मग कोणत्या मैदानात पळताना दिसणार हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. मागच्याच झालेल्या विरकरवाडी हिंदकेसरी मैदानात सर्जाने बावधनच्या लक्षासोबत एक नंबर करून चांगलंच नाव गाजवलं मालकाचं. मित्रांनो, आपला सर्जा आता पंचम हिंदकेसरी झालेला आहे. त्यामुळे मित्रांनो, आपला पंचम हिंदकेसरी सर्जा आता कोणत्या मैदानात दिसेल हेच आपण जाणून घेऊया. श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त भव्य bailgadasharyat मित्रांनो दोन दिवस आहेत. एक तीन तारखेला उद्या ओपनचं आहे आणि एक चार तारखेला आदतचं आहे. तर मित्रांनो, ओपनच्या मैदानात तर सर्जा पळणार नाही. मग मित्रांनो, चार सप्टेंबरला जे आदतचं मैदान आहे त्या मैदानात आपला हिंदकेसरी सर्जा शंभर टक्के पळताना दिसणार आहे. येथे बक्षिसाचं स्वरूप असणार आहे. प्रथम क्रमांकाला एक लाख, द्वितीय क्रमांकाला एकाहत्तर, तृतीय एकावन्न, चतुर्थ एकतीस असे मित्रांनो मोठे बक्षिसं आहेत. मित्रांनो, वार बुधवार दिनांक चार सप्टेंबर रोजी एक आदत एक बैलमध्ये आपला हिंदकेसरी सर्जा शंभर टक्के दिसणार आहे आणि मैदानाचं ठिकाण असणार आहे पेडगाव मैदान फाटी, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे. लाईव्ह प्रक्षेपण असणार आहे पी थ्री लाईव्हवर. तर मित्रांनो, पंचम हिंदकेसरी सर्जाला चार सप्टेंबरसाठी आदत बैल मैदानात खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.